तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपण खेळणार आहे क्रिकेट आणि आमचे दोन टीम तर तयार झालेले आहेत. तर आता आम्ही आमची बॉलिंग आले, टॉस केला होता. तर आता आपण बॅटिंग वगैरे त्यांनी बॉलिंग टाकूया त्यांना आणि आता आपण मॅचिंग कशी होते बघूया मॅच. चला, कोण आहे ही? सार्थक आमच्याकडनं आहे. परत पार्थ, पार्थ चल इकडे बॉलिंगला चल. ए, त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? हे ह्याचं ए ये चल. तर आलेले आहे प्लेअर, आता प्लेअर उभा करू.
मी तुमच्याकडून नाही का त्यांच्याकडून आलो, त्यांच्याकडून एक आलाय.
तर चला. थांब. ए ये चल, बॉल टाक. हाय करा, चला. तर चला, आता आपली पहिली बॉलिंग आहे. हो, ओव्हर किती? 8 ओव्हरचे, 8 ओव्हरचे आहे. तर चला बॉलिंग करू. दरे तिकडे फिरो. चलू का?
बंद करू.
राहू दे की. हा, ते बारकं झाड, बारक हे ह्याच्यापासलं बारक, ते बारकं झाड आणि ड्रेनेज बसलं. हा, एक ball. No run, no run. ए ते झाड म्हणलं की बंद कर. <laughs> 4 बॉल. तिकडे फिरव भैया.
हम्म.
लास्ट बॉल. इकडे फिरव.
हम्म.
टाक बॉल, टाक बॉल, टाक पटकन. Last ball. एक ओव्हर समाप्त. इकडे. तर मित्रांनो एक ओव्हर झालेले आहे, आता दुसरी ओव्हर चालू आहे.
हा, आम्ही पण यायला पाहिजे हा.
अरे ह्यांचं
वाईट होता की रे.
एक बॉल.
ती किती करतो मग?
हे झाले पार.
सोडला असता तर आता एक रन असता.
एक बॉल टाका पटपट. हे राज इकडे उभं.
वाईट
Wide, wide ball.
Ball आहे का?
Wide ball.
अरे वाईट आहे की बा.
एक बॉल एक रन. हे बॉल धर. राज चालू. मी दिसालो का?
हा हा.
इथं बस, इथं इथं बस.
तरी बॅटीला बॉल लागेल.
हे लय आपटू नको रे बॅट.
कसला आपल्याला काढ काढ.
एक बॉल, दोन बॉल एक रन.
ओ नो, आता एक बॉल.
बॅट आहे.
कुत्रे पोळू नको त्या कुत्रेच्या पोटात पिल्ले दोन.
हे दोन बॉल झाले रे, दोन बॉल झाले.
हा, दोन बॉल मग.
दोन बॉल एक रन. दुसरी ओव्हर.
तुला काय करायचं?
बॉल आहे.
बॉल आहे, चल. ए बॉल आहे.
बॉल आहे.
तीन बॉल.
बॅट काय केले? बॅटीला बॉल
नीट धर बॅट, आपटू नको.
नीट खेळ की म्हणतोय. एक तर मार. मस्त कॅच आहे. डाय मार, डाय मार, डाय मार.
बॉल बघ कुठं आहे.
अरे बाबा, बॅट फुटली.
दिसायला नाही पाहिजे. ए, शिवाय देऊ नको, ब्लॉक चालू.
अरे वाईटचं एक रन आहे आणि एक पण रन काढलं नाही.
हा माहित. मस्त रे, सोड रे.
ए, कॅच आहे.
सिक्स.
नाही नाही नाही, चार नाही, चार नाही, चार नाही. टाक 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 रे.
ए बाय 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 बाय.
आणि काय पाहिजे?
चौका कुठे आहे?
अरे हे तर टाक की. 3 run. Last ball.
चौका कुठे आहे?
चौका रोडला आहे, पण चौक टिप्पा आहे, बाहेरच गेला बॉल.
मस्त रे.
कुठं बॉल?
तू थांब आता.
सर हे रोन होत.
ए, बंद कर.
थांबे एक ओव्हर.
ए, नको, बस झालं तुझं.
चालू कर.
इथे की
हा.
मस्त रे, पळ.
ए, आउट कर, आउट.
कर आउट.
8 रन.
ये मार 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 मार.
मारामारी चालू आहे.
बॉल.
वाओ.
एक बॉल चालू कर रे.
केलो.
हे सर्व नाही.
एक बॉल.
आउट होतो बघ. एक बॉल. No run.
हे पळ पळ पळ.
ए, पळ, मध्ये आलाय. टाक टाक. चालू केलंस का?
9 रन.
अरे, बॅटिंग मारले की रनिंग करताना दाखव तिथं.
दाखवालो की.
9.
बॉल येणार, हलवू नको बॉल. आडवाच घे व्हिडिओ चालू. दोन बॉल, बॉलिंग रे, मार.
8.
ए, कॅच.
बॉलिंग रे.
6.
4.
गेलेला आहे मित्रांनो.
16.
16.
तर बॉल गेलेला आहे.
काय?
ए, 8 होते की.
धावते.
ओ ओ, दे इकडे. लास्ट बॉल सुटली. एक बॉल, 21. Same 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 ball. मार.
चौका.
बंद कर, बंद कर.
खाल्लंय.
अडव अडव.
शॉट गेला, 4.
नाही नाही नाही, अडव.
पळ पळ.
टाक टाक.
35.
नाही नाही.
हा, आउट आहे.
एक बॉल, 35. एवढं सिंपल देऊ नको. ते चालू करा लागा. कॅच आहे.
होत नाही, चल.
या या.
बस, एक 36.
दोन बॉल. Bowling bowling.
2 36. Shot.
No run.
9 रनला गेला.
बंद कर.
4 बॉल. पळ पळ.
ए, एकच.
37.
बॉल चार, लास्ट बॉल ना?
Last ball.
Last ball, सहावी बॉल. मी लास्ट टाकतो, जा.
शॉट बसले तर.
कुणाचे?
हे चालू कर.
बघ विजय त्याला बॉल खाल्ला असता तू राहिला असता.
ए.
हा, निघून दे नाही ते. हा बघ ही.
ए पार्थ, पण जरा पुढे टाक की टिप्पा, बॅटीवर आलाय.
ह्या निघून दे का काढलं की नाही म्हणून पण कसली बॉल खतरनाक नुसतं उचला.
दोन दोन बॉल. अरे टिप्पा पुढे टाक रे पार्थ, सार्थक.
आणि बॅट कसं काय तोडला बे?
आपण ब्लॉक काढत आहे आणि इथं बॉलिंग चालू आहे आणि हे कॅच गेलती आणि ए सर हर्षा, ए ए मी करणार आहे.
भेटत नाही भेटत. सोड रे. सर का?
कॅच.
हॅट्रिक वर आणलाय.
तर मित्रांनो, त्यांची बॅटिंग झालेली आहे, आता आमची बॅटिंग आहे. तर आता आमचे 12 रन झाले, 3 बॉल. हे बघा, पार्थ खेळाले, 2 सिक्स झालेत. पार्थ, हा अजून एक. सर पळ, 4 गेलं, चल सोडलं, चल दोन, पळ पळ, अजून एक. 13 रन, 3 बॉल ना, 4 बॉल, 13 रन, अजून एक. मंथन कुठे गेलं? नाही का? चला चला चला, ओके, लास्ट बॉल. नको नको. कॅच आहे, कॅच आहे, सोडलं, चल, मस्त मस्त, सरके पार्थ, मस्त बॅटिंग बॅटिंग. एक बॉल, आंधळी फिरू नको. हो छक्का, होय आउट होत.
बॉलच उडला नाही.
बॉल अडवत की बॅटीनं. 2 बॉल, 13 ना का 14 रन? 14 रन, 2 बॉल, उचल. वाईट सोड रे, वाईट सोड. 4 बॉल.
चावी लॉक करतो.
नको राहू दे, जा, इथं तर आहे.
लॉक केलं हागलं.
वाईट बॉल लावायचा का तुला फोन? हो, पळ पळ पळ, मस्त मस्त मस्त. मोजून टाकत जा रे, बॉलिंग करताना तर नीट मोजून टाकत जा. उचल, आउट होतो बघ. ओव्हर, तिसरी ओव्हर चालू, 2 समाप्त. 4 शॉट, पळ, सोडलं, चल, सोडलं, 4 रन. बॅटिंग, 20 रन, एक बॉल 20, तिसरी ओव्हर.
4
हो, 4 आहे, 4 आहे, 4 आहे की फुलटोसा की रोडला.
4 बॉल 26 रन.
26.
उचल उचल की रे, बॉल बघ नीट, एक बॉल.
तर बे फॉर्म आला, मी खेळतो परत.
उचल, वाईट सोड रे.
मारतात मग तू तर हागला.
2 बॉल ना, 2 बॉल 27. वाईटचं सोड की, चल. वाईट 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 28, 2 बॉल.
28.
इकडून करायला पाहिजे होता व्हिडिओ.
कितीला विन आहे?
45.
45.
उचल पळ, नो रन नो रन.
दे. उचल.
उचल, नो रन. वर चालू सहावी. चला, शॉट आहे, शॉट आहे. 6 6 35 35 रन. एक बॉल 35. कमार, निवांत खेळ, निवांत खेळ. वाईट 36 रन, 36, एक बॉल.
36.
वाईट 37.
Wide. 37.
एक बॉल. वाईट 38.
38.
एक बॉल फक्त, एक बॉल, 38 रन. शॉट. <laughs> ओ 44, एक रन विन, एक रन कमी, एक रन. नवीन चालू करायची का? नवीन नवीन चालू, नवीन नवीन मॅच तर जिंकलेली आहे. आता दुसरी मॅच चालू झालेली आहे, तर आता खेळूया आपण दुसरी मॅच. चला,
अरे.
दुसरी मॅच चालू झाली. चला, 4 रन, एक बॉल 4 रन, मस्त रे. वाढलेले आहेत. हाय करा सर, एक नंबर. म्हणजे कोहलीचे दुसरे कॉपी आहे. ओ शॉट आहे, 6, 10 रन, 2 बॉल, मस्त झालंय. अर्धे भैया गेलेत, बापरे, हे पण भैया गेलेले आहेत.
तर काका चालले आहेत.
मी चाललोय, मी चाललोय.
कसा होता बॉल? मला बी तसा झाला, तरी पण मी मारलो.
10 रन आहेत ना, 10 रन,
तर बघू शकता मित्रांनो, काका कसं खेळत आहेत. असंच एक वाईट गेलेला आहे.
11 रन,
हे बघू शकता किती रडत आहे.
11 रन.
लास्ट मॅच आहे काय?
हा लास्ट मॅच, जरा साफसफाई करू जरा. मागे तो.
आणि सिक्स शॉट आहे हो.
तो काही तशा प्रकारे चौका गेला होता पण वाचले आहे, कमी प्रमाणात वाचले आहे, बघू शकता.
त्याचा नंबर घ्यायला लागतो.
शॉट यार, शॉट.
अशा प्रकारे बघू शकता
18 रन, एक बॉल. झाडू शॉट.
झाडू शॉट खेळलेला आहे अशा प्रकारे.
झाडू शॉट.
अजून एक होता पण हे वाईट गेला होता, वाचलेत का?
2 बॉल.
अशा प्रकारे किपरने आपला आउट करायचं सोडलेला आहे.
2 बॉल,
तर बघू शकता.
18 रन.
ओके, आत्ता बॉल प्लेट डिफेन्स केलेला आहे.
शॉट आहे. त्याला लईच खालून आला त्या दळग्याचा बॉल.
चालू होत आहे वा मित्रांनो.
जमाना बघून बॉस.
अय लागला तो, अशा प्रकारे वाईट गेलेला आहे.
19 रन, वाईड बॉल, 4 बॉल.
Ball, dead ball, dead ball.
अशा प्रकारे आउट झालेला आहेत असं असं म्हणणं होतं.
नाही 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 बॉस सर, दुसरा टप्पा खाली पडलाय
दुसरा टिप्पा राईट, तिसरा टिप्पा
आउट आहे
टप्पाच्या अलीकडे.
लागलाय.
तो, अशा प्रकारे नाही, आउट नाही आहे,
Not out आहे, not out.
Dead ball होता असं म्हणण्यात आलेलं आहे, आउट नाही आहे. बघू शकता
4 बॉल.
डेड बॉल होता म्हणून वाचले आहेत, बघू शकता. हे बघा, हे 6 आहे, बघू शकता.
6.
टप्पा बॉल.
तिसरी ओव्हर चालू आहे मित्रांनो आणि हे पहिला बॉल वाईड गेलेला आहे, वाईड बॉल. दुसरा बॉल आहे,
माझ्या लक्षातच नाही पाठीमागे किपर थांबला म्हणून.
हो वाचलेला आहे,
1 बॉल,
कट लागलं, काय करणार आहे तू?
हा, मला माझ्या लक्षात नाही.
कट लागला आहे, वाचलेला आहेत,
मी असं असं प्लेट केलं नसतं, असं मी केलं असतं बॉल.
1 बॉल.
असं केल्यावर कट जातो माझं काय.
तिसरी ओव्हर आहे का?
हा,
बघू शकता मित्रांनो, प्लेट केलेला आहे.
2 बॉल. बॉलिंग रे म्हणतोय.
आपल्या दोन प्लेयरला ह्या प्लेयरने दोन प्लेयरला ह्या प्लेयरला आउट केलेला आहे व आता खेळत आहेत काका.
2 बॉल, 2. तिसरी ओव्हर.
हो, असं डॉट बॉल केला, किपरने चान्स सोडलेला आहे.
3 बॉल.
बॅटमध्ये काय
अजून एक बॉल इथं आहे आणि एक आउट झालेला आहे.
आउट झालो.
शे यार,
तिकीट बिकीट बघा बाबा माझ्या.
नो बॉल. पुढे आलो एक म्हणून. उचल रे. किती रन आहेत आपले? 27 रन. 27. वाईट.
पळ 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 रे, पळ. सोडलं सोडलं. 29. पळ पळ पळ. 3 ball 30 run. 3 ball 30 run. Shot आहे. 36. 4 बॉल.
साथ यहाँ पे शुरुआत.
मस्त रे सार्थक, मस्त सार्थक, मस्त. चालू ना? हा हा, 4 समाज 5वी चालू. वाईट. 36 37 run, sorry.
उचल रे.
अरे आउट आहे, आउट आहे. चला last wicket, last wicket, last wicket.
ए कृष्णाचा runner.
4 run, 4 run. Out आहे, आउट झालेलो आहे. आता ह्यांची बॅटिंग चालू आहे. हर्षा नीट किपरिंग कर सांगालो. हा तर मी किपरिंगला उभारणार आहे.
फुल टॉस.
पहिलाच बॉल सिक्स दिला.
पहिल्या बॉलला सिक्स दिलेला आहे एड्या भोकाचा. ऍड करा की काय होत.
एक बॉल सिक्स. फुलटॉस नको, फुलटॉस नको, टिप्पा दे.
और एक सिक्स.
कसले बॉल टाकायला? 2 ball 12 run.
10 run दिल तर हर्ष दोन बोलत त्यांना 12 रन दिले दोन.
तू 2 रन जास्त दिला की रे हर्षन 10 रन दिला फक्त.
दोन बॉलात.
चल चल, नीट टाक, टिप्पा नीट टाकू नको तसं. हा असं टाक. 3 बॉल.
असं टाक, असं टाक रे.
स्टॉप कर. टिप्पा पुढे टाक की, एवढा टिप्पा द्याला. 38 रन आहेत फक्त.
सिक्स.
चल
अजून एक सिक्स खात आहे आता बघा.
चल, दे अजून एक.
कलक सिक्स बघ.
4 रन. बॉल बॉल एक रे.
आउट झालेले आहेत.
2 बॉल 2 रन.
आणि हा 2 आणि 2 बॉल झाले.
ए अडवतो आत रे. 2 बॉल 29 ना.
हा
मस्त मस्त, चल. एक विकेट गेले. चल अजून आहे बारके, चल.
बारक्यात तुम्हाला काय कच्चे वाटेल ते.
3 बॉल 33 रन झालं.
हे आमचे प्लेअर इथं बसलेले आहेत.
जिंकले एक दोन. दुसऱ्या ओव्हरला जिंकले तुम्ही.
इथं एक आहे, एक बॅटिंग आहे आणि एक अंपायरिंग आणि एक
काय बॉलिंग करला बघा.
4.
मी करत आहे.
पळ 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 पळ.
नाही नाही, 4 नाही, 4 4 नाही.
4 नाही पळ.
रनर बनू का?
33.
यायचा 10 10.
10 10 10.
10 वरच आहे. दुसरी ओव्हर.
ए डॉट.
सिक्स होता बघ बे.
<laughs> फारशा.
अजून
ए, अजून एक सिक्स आलाय.
29 वाला आलं बघ.
ए, सिक्स आहे.
ओ
अरे, कॅच सोडलेली आहे.
33.
तर आता कॅच सोडलेली आहे आणि 33 रन आहेत.
33, 33.
ये की रे कॅच. चल चल चल, टाक.
तुला कॅच येते का? घ्या रे.
शॉट.
घेंडा.
4 बॉल झालेले आहेत.
33 रन, 33, 33.
आता 33 रन आणि
वाईट.
ओ, तुझ्या बहिणीला एड्या भूकाच्या.
आता वाईड बॉल आहे.
अरे ते कॅमेरा मानला मारायला लागले. बॉलर बावचळलाय. हा, चालूच आहे.
बॉलर भाऊ चाललेला आहे.
बॉलर बावचळला आहे.
अंगात आलाय बॉलरच्या.
आणि एक सिक्स बसलेला आहे.
नवीन चालू.
नवीन चालू आहे आणि कॅमेरामॅनला मारलेला आहे. एडा खोपडी त्यांना मारलेला आहे.
मित्रांनो, त्यांनी मॅच जिंकले होते, तर आता अजून एक नवीन चालू केलोय.
आता हे थर्ड मॅच आहे, Final match.
पर आता आम्ही थोडंसं ग्राउंडचं काम करणार आहे.
हा काय सिक्स मारलं
आता ही मॅच एवढी लास्ट खेळणार आहे. तर आता भेटूया आपण तेवढं नीट करताना. तुम्हाला दाखवतो कसं नीट करणार ग्राउंड वगैरे.
और ते सिक्स मारले आहे अशा प्रकारे.
थोडं इथं थोडंसं खबुडबू झालं तिथं, थोडं नीट करणार आहे सगळं. टिकाव खोऱ्या इथंच आहे, हे बघा इथं टिकाव आहे, खोऱ्या तिकडं आहे.
तिकडे आहे, तिकडे खोर आहे.
तर आम्ही करणार आहे नीट. तर चला, तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू बघा. काम चालू झालेलं आहे. स्पीच तयार व्हायला नवीन. इकडं तर आहेच आपल्याला, तर इथं पण चालू झालेलं आहे. आता झाल्यावर दाखवतो.